मध्ये विधानसभा निवडणुकीमध्ये एक महत्त्वाची घडामोड आपल्याला पाहायला मिळते. एनडीए सध्या एकशे नव्याण्णव जागांवर आघाडीवर आहे. एमआयएमनं आता काँग्रेसला देखील मागं टाकलेलं आहे. आताची महत्त्वाची बातमी आपण पाहतोय, एमआयएम पाच ठिकाणी आघाडीवर आहे, तर बिहारमध्ये एमआयएमनं अठ्ठावीस जागा लढलेल्या होत्या आणि पाच ठिकाणी एमआयएम आघाडीवर आहे, तर काँग्रेस सध्या चार जागांवर आघाडीवर आहे. त्यामुळे एमआयएमनं काँग्रेसला या ठिकाणी मागे टाकल्याचं चित्र सध्या बिहारमध्ये पाहायला मिळत आहे. अभय सर, काय म्हणायचं याकडे, आता कसं बघायचं?
नाही, मागच्या विधानसभेतही त्यांच्या पाच जागा होत्या. विशेषतः सीमांचलमध्ये त्यांनी चांगली मतं घेतली होती आणि तिथे स्थानिक पक्षांबरोबर आघाडी करून त्यांनी ते यश मिळवलं होतं मागच्या वेळेस पण. यावेळेस पण त्यांनी ते मताची टक्केवारी आणि त्या जागा कायम राखल्या तर आश्चर्य वाटायला नको. प्रश्न असा आहे याच्यामध्ये की निवडणूक आयोगाचा आत्ता उल्लेख झाला की अनेकदा काय होतं ना, आता म्हणजे मागे आपण बघितलं की दोन हजार चारच्या निवडणुकीच्या पूर्वी त्यावेळेस आपण वीज बिलात वीज बिल माफी केली होती किंवा झोपडपट्ट्यांना अधिकृत मान्यता देण्याचा विषय असेल, निवडणुकीच्या तोंडावर निर्णय घेणे हे नवीन नाही आहे.
हम्म हम्म
दुसरं, त्यावेळेस दोन हजारच्या पी व्ही एल नरसिंहराव म्हणून भाजपाचे प्रवक्ते होते, त्यांनी त्या निवडणुकीनंतर पुस्तक लिहिलं होतं E V M a threat to democracy म्हणून.
हो बर बर
त्याच्यानंतर किरीट सोमय्या ते मशीन घेऊन फिरत होते सगळं की याच्यामुळे किती धोका झाला.
हो
त्याच्यामुळे चेहरे बदललेत पण आक्षेप बदलत नाहीत. मला वाटतं की त्याच्या पलीकडे जाऊन जोपर्यंत या निकालांचं विश्लेषण होणार नाही तोपर्यंत त्याच्यात सुधारण्याला वाव होणार नाही, एवढा आता राजकीय पक्षांनी निश्चितपणे लक्षात घेण्याची गरज आहे.
नक्कीच. राहुल सर, आता या क्षणी जर आपण आकडेवारी पाहिली तर काँग्रेस केवळ चार जागांवर, काँग्रेसला हा मोठा सेटबॅक आहे. राहुल गांधी यांच्या नेतृत्वावर पुन्हा एकदा ज्याप्रमाणे तुम्ही उल्लेख केला की अकरा निवडणुका राहुल गांधी यांच्या नेतृत्वामध्ये लढल्या गेल्या आणि त्यामध्ये मोठा झटका काँग्रेसला बसला होता. जनता मान्यच करायला तयार नाहीये की राहुल गांधी नेतृत्व करू शकतात.
दोन्ही राज्य शेजारी शेजारी आहेत, एक उत्तर प्रदेश आहे आणि दुसरं बिहार आहे. दोन्ही राज्यामध्ये प्रादेशिक पक्षांच्या बरोबर जेव्हा जेव्हा काँग्रेस गेली तेव्हा तेव्हा त्याही प्रादेशिक पक्षाचं नुकसान झालं आणि ते अक्रॉस देशभरामध्ये दिसलेलं आहे. या ठिकाणी काय झालंय की आर जे डीची जी काही मताची पेटी होती ती सुद्धा काँग्रेसला मिळाली नाही. काँग्रेसची तर स्वतःचं काहीच राहिलेलं नाही अस्तित्व ह्या महत्त्वाच्या दोन्ही राज्यामध्ये. आणि हे आजचा ट्रेंड नाही आहे, म्हणजे आत्ता एम I am पुढं आली त्याचं मुख्य कारण असं आहे की एम I am हा पर्याय आहे आपल्यासाठी. हे मागच्याही निवडणुकीमध्ये अल्पसंख्याक समुदाय, कारण ते ज्या मतदारसंघातून निवडून येतात तो अल्पसंख्याक बहुसंख्य असलेला मतदारसंघ असतो, हे वास्तव आहे.
हम्म हम्म
आता ते त्यांच्यापेक्षा अधिकच्या संख्येनं अधिक आहेत, कारण पूर्वांचलमध्ये त्या पाच जागा येतात. काँग्रेसला स्वतःचा मतदार राहिलेला नाहीये, जो आर जे डीकडे काही प्रमाणामध्ये आजही आहे, जो यादव समुदाय असेल, मुस्लिम काही प्रमाणात असेल, त्यामुळं तो पक्ष प्रादेशिक राजकारणामध्ये वेगवेगळ्या राज्यामध्ये आपल्याला कुणाला ॲड्रेस करायचं ह्या संभ्रमात आहे. महाराष्ट्रात पण ती स्थिती आहे आणि बिहारमध्ये पण आहे. आणि तिथेच खरा गोंधळ आहे. कदाचित राष्ट्रीय पातळीवरचे जे सतरा वीस टक्क्याचा मताचा शेअर आहे तो राहणारच आहे, कारण तो प्रमुख राजकीय विरोधी पक्ष आहे भाजपचा. पण त्याचा मताचा टक्का हा स्थानिक पातळीवरच्या प्रदेशाच्या राजकारणामध्ये होताना दिसत नाही. आणि पुन्हा तेच आहे की काँग्रेस पक्षाच्या ह्या सुधारण्यासंदर्भामध्ये वेगवेगळ्या कमिट्याची स्थापना झाली, वेगवेगळ्या कमिट्यांनी अहवाल दिले, काही अहवाल प्रकाशित झाले, काही अहवाल प्रकाशित झाले नाहीत, सुधारणा होत नाही. आणि काँग्रेस पक्ष आता बघा प्रादेशिक पातळीवरचं नेतृत्व पुढं आणणं, त्यांना स्थिरावणं आणि त्यांना पाठबळ देणं हे भारतीय जनता पार्टीने केलंय.
हो.
म्हणजे मध्य प्रदेशमध्ये यादवांना ज्यावेळेला मुख्यमंत्री केलं तेव्हा त्यांना मुख्यमंत्री पद मिळेल किंवा राजस्थानमध्ये ज्यांना मुख्यमंत्री केलं किंवा दिल्लीमध्ये ज्यांना मुख्यमंत्री पद दिलं अशा कुणालाच कल्पना नव्हती, पण ते भाजपनं केलं.
हो हो.
आज महाराष्ट्रासह देशभरामध्ये काँग्रेस पातळीवरच्या प्रादेशिक नेतृत्वाची काय स्थिती आहे ते पुन्हा हायकमांडकडे बघतात. आज राष्ट्रीय पातळीवरती राष्ट्रीय अध्यक्ष वेगळे आहेत, खरगेंना खरोखरच तसे निर्णय घेण्याची क्षमता आहे का, असे सगळे प्रश्न आहेत आणि ते वारंवार पुढे येतात. आणि पुन्हा तोच आहे जो अभय सरांनी मुद्दा मांडला तो, किती काळ तुम्ही असे मुद्द्यांच्या पाठीमागे राहणार आहात की जे लोकांना आवडत नाहीये, ते रिफ्लेक्ट होत नाहीत मतपेटीमध्ये प्रत्यक्षात.
धावत जाणार, बरोबर. नक्कीच अभय सर, जर वरचा आकडा आपण पाहिला की नव्वद जागी भाजप आहे, जेडीयू एक्क्याऐंशी जागी, म्हणजे ज्याप्रमाणे राहुल सरांनी मुद्दा मांडलेला होता की Nitish Kumar यांच्या आजारपणावर बोट ठेवलं गेलेलं होतं, मात्र अशा स्थितीत देखील तेजस्वी यादवना Nitish Kumar यांनी जोरदार टक्कल दिलेली आहे. एक्क्याऐंशी जागा म्हणजे मागच्या वेळी पंच जेडीयू पंचेचाळीस जागांवर होतं आणि आता एक्क्याऐंशी जागा. Nitish कुमारांचं नेतृत्व पुन्हा एकदा बिहारने मान्य केलेलं आहे. तर दुसरा आकडा एक महत्त्वाचा आपण म्हणावा लागेल की ज्या ठिकाणी सत्याहत्तर जा माफ करा हा सत्याहत्तर जागांवर आरजेडी मागच्या वेळी दोन हजार वीस मध्ये होतं, ते आता एकोणतीस जागांवर आहे आणि दोन आकड्यावर चिराग पासवान होते ते एकवीस जागांवर, म्हणजे तिशीमध्ये हे दोघं पोहोचलेत आणि जेडीयू Nitish कुमारांचं नेतृत्व पुन्हा एकदा जनतेनं स्वीकारलंय.
नाही, मागच्या वेळेस त्याचा उल्लेख मगाशी केला, एल जी पीचा मोठा फटका कारण सोबत नसल्यामुळे जेडीयूला बसला होता. मागची निवडणूक अतिशय चुरशीची झाली होती, म्हणजे गठबंधन आणि एन डी ए या दोघांच्या मताच्या टक्केवारीमध्ये मगाशी म्हटलं तसं पॉईंट वन पर्सेंटचा फरक होता. यावेळेस तशी परिस्थिती नव्हती. याही पिछाट काँग्रेसचं साधारणतः तिथे जे आहे काँग्रेस आता बॅगेज होत चालली आहे अनेक राज्यांमध्ये.
हम्म हम्म
काँग्रेसची परिस्थिती अशी आहे की आता मित्र पक्षाबरोबर, समविचारी पक्षांबरोबर राहून राजकारण करायचं की स्वबळावर लढून आपली त्या राज्यामध्ये शक्ती निर्माण करायची, या द्विधा मनस्थितीमध्ये अनेक ठिकाणी काँग्रेस सापडते. म्हणजे आता दुबेजी आपले मित्र आहेत, पण त्यांना सुद्धा आता मुंबईमध्ये काँग्रेस बॅगेज वाटायला लागली आहे.
बरोबर.
तर मला वाटतं काँग्रेसचा अनेक वेळा काँग्रेसची अशी पंचायत होते, राष्ट्रीय पातळीवरचा पक्ष असल्यामुळे आता मनसेबरोबर जावं की नाही या बाबतीत भूमिका त्यांना मुख्य टार्गेट ठरवावं लागेल की आपल्याला भाजपासाठी भाजपाला पराभूत करायचं असेल, जसा दुबेजींनी मगाशी उल्लेख केला, तर भाजपासारखं वागावं लागेल. तर मित्र म्हणजे आपण एकेकाळी जम्मू काश्मीरमध्ये भाजपाने मुफ्तींबरोबर हे केली, युती केली, त्यावेळेस टीका झाली, पण ते पक्ष तिकडे टिकून राहिले.
हो, सत्ता स्थापन केली होती.
त्यामुळे अशा वेळेस काही स्थानिक पातळीवर काही तडजोडी कराव्या लागतात मुख्य लक्ष ठेवून. त्या दृष्टिकोनातून भविष्यामध्ये आपल्या राजकारणाची मांडणी करणं करावी लागेल. परंतु मला वाटतं की हा सगळे जे आकडे आलेले आहेत ते एकूण जेव्हा लाट येते एखाद्या गोष्टीची तेव्हा ती सगळ्यांना फायदा देऊन जाते. त्याच्यातलं म्हणजे भाजपाची रणनीती, Nitish Kumar यांचा चेहरा आणि पासवानांचं बरोबर येणं, या सगळ्या गोष्टी त्यांचा त्यांना फायदेशीर ठरलेल्या आहेत आणि महिला निर्णायक ठरल्या आहेत.
नक्कीच.